महाराष्ट्र राज्यात गोहत्या बंदी कायदा आहे. महाराष्ट्र सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा देखील दिलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने गो तस्करी करताना पकडल्या गेल्यावर मकोका लावला जाईल असे देखील 2024 नागपूरच्या शीतकालीन अधिवेशनात जाहीर केले होते. आता 2025 चे पावसाळी अधिवेशन mumbai त सुरू आहे. असे असले तरी गो तस्करी व त्यासाठी होणारी गोवंश चोरी महाराष्ट्रात थांबलेली दिसत नाही. Sudarshan Marathi चॅनलवर आपण वारंवार महाराष्ट्रात होणाऱ्या गोहत्या, गो तस्करी तसेच गोमातेचा विविध पद्धतीने होणारा अपमान दाखवलाय. त्यातच आता पश्चिम नागपूरच्या बोरगाव भागात मागील 50 वर्षापासून दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शिंगणे कुटुंबाच्या तब्बल 180 गायी मागच्या 7 वर्षात चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पीडित कुटुंबाशी चर्चा केली आहे आमची सहयोगी स्नेहल जोशी यांनी, पाहुयात.
महाराष्ट्रात लागोपाठ आपण बघतोय आणि त्यातल्या त्यात नागपूर शहरात सातत्याने बघितलं जात आहे की गोमातेच्या वेगवेगळ्या प्रकारे जी आहे अवहेलना होते आहे. तर आता नियमित चालणारा एक प्रकार म्हणजे गोतस्करी किंवा गो जी माता आहे तिला चोरीला जाणे. असंच नागपूर शहराच्या नागपूरला आपण आहोत आणि या भागात शिंगणे परिवार आहे आणि या शिंगणे परिवारचा उदरनिर्वाह मागच्या 50 वर्षापासून यांनी गोसेवा करत गो उत्पादनावरच यांचा जो आहे उदरनिर्वाह होतो. अशात यांच्या कुटुंबातील टोटल 180 गायी चोरीला गेल्याची बातमी Sudarshan न्यूज चॅनलला कळली आणि त्यानंतर आपण या परिवारासोबत आहोत. जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की नेमक्या 180 गायी कशा आणि कधी चोरीला गेल्या. काय सांगाल दादा? आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव नितीन शिंगणे आहे. 180 गाई म्हणजे आता तर नाही, ह्या कमीत कमी 7 ते 8 वर्षामध्ये, 7 ते 8 वर्षामध्ये हा आकडा 180 ते 110, 120चा आकडा 180पर्यंत जातो.
दर महिन्यात 10-12 गाई जाऊन राहिल्या.
का अजूनपर्यंत लावविलाट कोणाचंच काही कोणाच नाही केला. आजूबाजूच्या जे बी गाई म्हशीवाले आहे, दूधवाले आहे, त्यांच्या बी गाई गेल्या या 180मध्ये पूर्ण गावातल्या आहेत.
एरियाच्या गाई घेऊ.
म्हणजे बोरगाव या पूर्ण क्षेत्रातनं जर गायी चोरीला गेल्या मागच्या 8 वर्षात, 7 वर्षात, त्या टोटल 180 असाव्या असं तुमचं.
7 वर्ष
किती गायींचं FIR तुम्ही केल्या आणि पोलिसांचं तेव्हा काय म्हणणं होतं 7 वर्षांच्या आधी आणि आता काय म्हणणं आहे?
आताही तेच आहे का बाबा, आम्ही बघून राहिलो, कारवाई करून राहिलो, FIR घेतात, FIR copy देतात आम्हाला आणि कारवाई चालू आहे म्हणून सांगतात आम्हाला.
काय अपेक्षा आहे? कारण तुम्ही सांगितलं की खुंटीला बांधलेली गाय चोरीला जाते म्हणजे नेमकं काय आणि पहिली जी जायची ती कशी जाते, म्हणजे काय तुम्हाला नेमकं सांगायचं आहे, दुःख काय आहे, कोणत्या पद्धतीने गाय जाते?
आधी मोकाट राहिली रोडावर या वस्तीमध्ये गेली तर चोरून जात होते. आता परवाच्या दिवशी म्हणजे गुरुवारी 3 गाई माझ्या कोठ्यातून रस्सी कापून नेल्या आहे त्यांनी. 3 गाई 2 बछडे का.
म्हणजे
आतमध्ये टीन तोडून, कुलूप तोडून.
तेच सांगायचंय की घराच्या आत येतात, त्यांच्या जे गोठा आहे त्या गोठ्याचं टीन तोडलं आणि त्यानंतर तिथली जी गोमाता आहे तिला चोरून नेलं, तिच्या बछड्यांना पण नेलं.
हां, कंपाऊंडमधून. हां,
आणि कोणी सांगाल काय काका तुम्ही काय सांगाल? FIR केलेली आहे आतापर्यंत?
FIR केला आहे, तिथं FIR केल्याच्या नंतर ते म्हणतात की आम्ही कारवाई करून राहिलो आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की आमचा काम नाही आहे, तुम्ही कॉर्पोरेशनला जा.
तिकडे बघा.
बिलकुल. तुमच्या जवळ FIRच्या कॉपी आहेत का?
हो.
हो, माझ्याकडे मी ममता डुकरे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, झिंगाबाई टाकीला राहते. आपण बघतच आहे यांचा सर्व व्यवसाय, यांचाच हे जागा वगैरे यांचीच आहे आणि यांचा व्यवसाय हा दुधावर अवलंबून असतो. आणि अशा वेळेस जर यांच्या काही प्रत्येक मला वाटतं 10 वर्षापासून जात आहे, पण कधी कधी रोडवरून जात होत्या, त्याच्यामुळे हे लोक पोलीस स्टेशनला FIR वगैरे दर्ज नव्हते करत. पण यांनी आता मला वाटतं 2-3 FIR यांनी पोलीस स्टेशनला दर्ज केलेले आहे. पण पोलीस स्टेशनला FIR दर्ज केल्याच्या नंतर तिथले जे आपले मानकापूर गिट्टी खदान पोलीस स्टेशनचे PI सरांनी जर याची सखोल चौकशीचे आदेश दिले असते तर यांच्या गायी चोरी जाण्यापासून वाचल्या असत्या. तर त्यांनी हे केलेलं नाही. गिट्टी खदान पोलीस स्टेशननी प्रत्येक वेळ ह्या लोकांना दुर्लक्षच केलं.
एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय मागणी कराल यावेळी?
मला मागणी हीच करायची आहे की त्यांनी फुटेजसुद्धा दाखवलेलं आहे गिट्टी खदान पोलीस स्टेशनला, फुटेजवरून पण चोर पकडला गेलेले नाही.
बिलकुल. नागपूर शहर जे आहे ते पूर्णतः CCTV कॅमेऱ्याच्या आत आहे, पण तरी पण ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जेव्हा 11 गोमातेचे पावलं फेकले गेले होते तेव्हा सांगण्यात आलं होतं की CCTV कॅमेरे या चौकातले बंद आहे म्हणून आम्ही जे आहे ते त्या चोराला किंवा तो जो व्यक्ती होता त्याला पकडू शकलो नाही. आता नागपूर शहरातले CCTV कॅमेरे तुम्ही दाखवले का की वैयक्तिक कॅमेरे तुम्ही दाखवले? वैयक्तिक होते
CCTV कॅमेरे सुरू आहेत ना, प्रत्येक चौकावर सुरू आहे, पण ते त्यांच्यावर काही कारवाई करत नाही.
म्हणजे त्यात दिसलं की गाडीतनं किंवा
त्यांना त्यांना दिसतात ना, प्रत्येक चौकामध्ये लागले आहे, जसं आता बोरगाव चौकावर लागले आहे.